चंद्रपूरमधल्या प्रचार सभेत सांस्कृतिक मंत्री आणि भाजपचे चंद्रपूर लोकसभेचे उमेदवार सुधीर मुनगंटीवारांना यांनी काँग्रेसवर टीका करताना केलेलं विधान वादाच्या भोवऱ्यात सापडले. या विधानावरून सुप्रिया सुळेंनी तिखट शब्दात टीका केली. गलिच्छ भाषा वापरणाऱ्या मंत्र्यांवर कारवाई करा अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली. तर चंद्रपूरमधल्या भव्य सभेनं विरोधकांना पोटदुखी झाल्याचा पलटवार मुनगंटीवारांनी केलाय.
सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याचे काँग्रेसवाले, अफजल गुरुला फाशी देऊ नका म्हणणारे काँग्रेसवाले, तुष्टीकरणाचं राजकारण करणारे काँग्रेसवाले बोर्डावर लिहितात हुकुमशाही विरुद्ध लोकशाही. अरे हुकुमशाही
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
तुमची आहे.
की व्यासपीठावरनं त्यांच्या पक्षाचे जे मंत्री आहेत, जे अतिशय गलिच्छ भाषण मागच्या आठवड्यात त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल मोदीजींनी काहीतरी ॲक्शन घ्यावी, कारण का राजकारण होत राहील, पण हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि सगळ्याच पक्षाच्या आम्ही सगळ्यांनीच ते मला वाटतं महाराष्ट्राची जी संस्कृती ती जपली पाहिजे. आणि मागच्या वेळेस माननीय प्रा-, मोदीजींच्या समोर एक गलिच्छ वाक्य जे बोलणं झालं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मी स्वतः त्याचा जाहीर निषेध करते.
की आणीबाणीमध्ये आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख दंगलीमध्ये ज्या पद्धतीचा अत्याचार झाला, आणीबाणीमध्ये आपण बघितलं तुर्कमान गेट प्रकरण असेल, आणीबाणीमध्ये निरपराध लोकांना एकोणीस मध्ये जेलमध्ये टाकण्याचा प्रसंग असेल, किंवा वर्तमानपत्रावर बंधनं टाकून कोणतीही बातमी तपासल्याशिवाय छापता येणार नाही असं असेल, कोणी निदर्शने केली की जेलमध्ये टाकण्याचं असेल, असाच एक प्रकार तेव्हा झाला होता की माहिती दिल्या जात नाही म्हणून भावा बहिणीवर अत्याचार केले. आता ही माहिती दिल्यानंतर याला ट्विस्ट करून जेव्हा ती इतकी भव्य दिव्य सभा झाली आणि या सभेतून जेव्हा पोटदुखी झाली.